तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, आम्ही निघालो सुचिताकडं. रेल्वेचा प्रवास आहे आणि बाहेर निसर्ग एकदम बहरून आला आहे. थोड्या वेळानंतर आज एकदम निसर्गरम्य असं वातावरण तुम्हाला बघायला मिळेल बाहेर. आणि आता सकाळचे वाजले जवळजवळ 6:45. थोड्या वेळाने आपण पोहोचल, तरी 2 तास लागतील आपल्याला पोहोचायला. बरोबर आता वाजले 10:30 आणि आम्ही आलो इथं. अजून सुचिता काय आलेली नाही. इथे हॉस्टेल आहे, तळमजला आहे आणि त्यांच्या रूमवर काय जाऊन देत नाही तिथं. तसे म्हणजे हे नाही की बाबा पालक जर आले तर पालकांनी खालीच थांबायचं, वर जायचं नाही अजिबात. हे इथला रूल आहे, इथला नियम आहे. तर वाट बघतोय, तिला फोन केलता, अजून तर काय ते आलेलं नाही. आम्ही दोघंही बसलो इथं. आता जवळजवळ 10:30ला 5 मिनटं कमी आहेत. मोठं हॉल आहे, प्रत्येक पालक आले येऊन बसले तिथं. ज्यांना ज्यांना भेटायचं ते येते तिथं. तिथं खुर्च्याही ठेवलेल्या असतील. तळमजल्यावरची रूम आहे, समोर दिसते ते. आणि तिथं सगळे CCTV कॅमेऱ्याचे फुटेज सगळे तिथं त्या रूममध्ये दिसतात. वर सगळे बिल्ड हॉस्टेलमधले. आली बस. मग फोन केला तर उचलला नाही पण तो. तिचा आवाज यायचा सुद्धा अवघड आहे हा.
आवाज आला नाही म्हणते तिला.
हां.
बर, रोज येते का भेटायला? पालक पालक मग रविवारीच का?
आज कार्यक्रम आहे इथं.
हां, तिथं कार्यक्रम आहे कश
कार्यक्रम आहे आज. नीटमध्ये पहिले आलेले.
असं आहे काय? बर, आपण आलो इथं एक मंदिर आहे, त्या मंदिरात आलोय. मस्त मंदिर आहे, मंदिराचा लुक पण चांगला आहे. तशी कडेने झाड आहे ती सगळी. ही हा हां, चांगलं वातावरण आहे इथलं, मस्त आहे.
गार्डन टाईप आहे. गार्डन टाईप आहे म्हटलं.
हे बघा इकडं हत्ती आहे तो उभा.
बंद आहे
हा बंद आहे, बरं असू दे.
बंद आहे.
हा फुलपाखरू कसं उडतं इथं. अशी झाड आहे ती वडाची. ही इकडचं लुक बघा, तुम्हाला दाखवतो मी. नंदी महाराज, महादेव. तर गुहा ही चांगली केली की दगड
दगड कोरून कोरून दिसतंय की.
कोरून केले दिसतंय तसं, पण तसं नसतं ते.
थांबा तिथे, तिथं थांबा.
मला वाटलं हे दगडाचं आहे, पण हे दगडाचं नाही, हे बनवलेलं आहे. पण कलाकृती चांगली दाखवलेली आहे, मस्त वाटते. झाडं निसर्गरम्य असं ठिकाण आहे इथं. झाडं ही अशी चांगली बनवलेली आहे ती. वरचा लोक असा आहे. तुम्ही येत असताल इथं आदनमधनं एकदाच?
हा, आलती मी एकदा. तिथून प्रवेश आहे काय की आतमध्ये, पण आता बंद आहे.
हां, या बसू इकडे या.
बसू घेत.
गाय बघा किती मस्त, गाय इकडे किती मस्त आहे.
इकडे इकडे बाईक आणि
हां आलो आलो.
इथं झाडं असल्यामुळे इथं खारुताई बी लय आहे आणि इथं लोक प्रसादही ठेवत असतील, त्याच्यामुळं इथं त्यांनी घरच केले ते आतमध्ये. ह्या झाडाच्या आत पण बघा लपतात, हे दिसणार नाही तुम्हाला, पण इथं समोरच एक खारुताई आहे. भेट नाही ते पण अजिबात, सवय झाली ना माणसांची. हे हनुमानजी. करमतं का तुला आता इथं?
आता झाली सवय.
सवय झाली ना?
हम्म.
हां, इतके दिवस करमत नव्हतं. करायचा अभ्यास नीट व्यवस्थित आपला. मैत्रिणीत बहाले असतील तुझ्या तयार.
हा
<laughs> का ग असते?
काही नाही. भारी वाटतं इथं पण.
हां बरं, यायचं इथं आदनमधनं सुट्टी दिवशी यायचं, जरा थोडा विरंगुळा होतो,
हा बाय. वेळच नसतो कधी यायचं होय ग बाहेर.
मग काय.
अभ्यास असतो, पण कधी वाटलं तर यायचं. चांगलं आहे इथं, मस्त वातावरण आहे इथलं.
मोठं आहे हो परिसर, मोठं आहे मंदिरात.
परिसर मोठा आहे मंदिराचा.
गोमुख
हां, काय म्हणले?
तर गाईचं तोंड गोमुख म्हणतात ना, किती उंचावर काढले.
हां, दाखवलं, बनवलेला आहे ते.
संध्याकाळी भारी वाटतं इथं.
होय, लाईट ही चालू केलं.
लाईट ही चालू करतात ते.
तुला घरचं जेवण चांगलं वाटतं का इथलं जेवण चांगलं वाटतं का?
घरचं.
घरचं. येताना ना सुचिताला फोडणीचा भात बनवून आण म्हणले होते, ती फोडणीचा भात बनवून आणला तिला.
ती आण म्हणली नव्हती, मी केलं आणि काय विचारलं खायला की माझ्या तोंडाला नुसतं पाणी सोडता अशी म्हणायची.
हां
म्हणून पहाटे उठून मी सगळा स्वयंपाक केलता आज.
मी तुला फोन केलता.
हां हां हां,
5ला आपण घर सोडलं तरी सुद्धा मी सगळा स्वयंपाक करून आणला होता.
सगळं स्वयंपाक केलता ना.
फोडणीचा भात, भाकरी, 2 भाज्या.
जेवण इथलं बी चांगलं असतं बरं का, पण शेवट घरचं जेवण ते घरचंच जेवण असतं, असं असतं. त्याच्यामुळं जरा तरी तिला काय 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 बनवून आणलं. जवळजवळ तिला मुगाचं लाडू, मुगाच्या पिठाचं ना,
<laughs> हा,
हम्म.
मुगाच्या पिठाचं लाडू, मूग भाजला आधी, भाजला, त्याला बारीक केलं, त्याला तूप टाकलं, साखर टाकली, बारीक करून,
पुन्हा भाजलं, पीठ भाजलं परत एकदा आणि मग तुपातलं लाडू केले.
हां, आणि त्याचं लाडू बनवून आणलं. ती आणलं. अजून काय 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 थोडीफार औषधं बी आणली तिला. ती
<laughs>
ना असू दे ना, तिथं कधी अडचण आली तर लागते ती बी, असं आहे. तसं वातावरण चांगलं आहे बरं का इथलं, पण अजून तर काय रोगराईची काही साथ नाही आली. साथ जर आली तर मग सगळीकडे आजारी पडायला लागते ती, असं होतं. तिकडं बापूला आणायचं होतं. तुझी आई म्हणली होती जावा बापूला घेऊन, मी नाही येत. म्हणलं तसं नको, म्हणलं तूच चल म्हणलं आधी. होय.
होय, मी चाय पाहिजे का?
हम्म.
मी चाय पाहिजे.
हां, आई आल्यावर फरक पडतो ना जरा.
<laughs>
आता दिवाळीला सुट्टी असणार तुला आहे ना?
आता मी नाही लवकर येणार हो.
हा, आता मीच येते दिवाळीला.
हम्म.
दिवाळीला तरी टाइम, लय टाइम आहे दिवाळीला अजून.
तर थोडे दिवस झाले की मग कधी सुट्टी भेटेल तुम्हाला अशी विचारते आहे की नाही.
हां हां, आठवण येईल तर हाय आता.
<laughs>
बघू आता रक्षाबंधनच्या टायमिंग नाही तर गणपतीच्या टायमिंग मध्ये असं सुट्टी 2-3 दिवस.
सगळ्यांनी मिळून 2 दिवसाची सुट्टी मागायची, मग देते ती, माहिती आहे का?
नाही नाही, तसं नसतंय.
नाही नाही ते देत. नाही, गणपतीच्या वेळेस असते 2 दिवस.
असते का मग? ये आता टायमाला.
होय, गणपती आता जवळ आलं,
मग दादाला न्यायला यावं लागते मग अजून.
2 महिन्याला
यावं लागणारच की.
न्यायला यायचं नाही तर लय जणी असेल तर मग यायचं सासू.
लय जणी असल्या तर या या एसटीने या.
हा.
हम्म. जवळ आहे ना इथून बस स्टँड?
हा.
आपला व्हायचा टाइम जायचा. जायचा.
नाही, हाय टायमिंग.
टाइम आहे आपल्याला जाय.
हाय टाइम हाय.
<laughs>
नाही बघा की आवाज कसा वाढला लगेच.
हाय बस.
टाइम आहे म्हणते.
बस की खाली.
हाय की बाय,
दादाचं निरीक्षण चालू आहे सगळीकडे.
बघतोय मी.
भारी वाटतं का इथं?
हा, भारी वाटते.
त्यातल्या त्यात थोडंसं बरं वाटतंय, प्रसन्न वाटतंय वातावरण ह्यातलं.
मोकळी हवा.
कधी मध्ये येऊन जायचं असतं इथं थोडं.
सोमवारी आरती पण चांगली असते इथं.
आरती असते ना.
आलते मी एकदा सोमवारी.
पुढं आहे नवग्रह मंदिर, नवग्रहांचं मंदिर. चला, बरेच वेळ झाला इथं थांबलोय मी, आता जायची वेळ झाली, कारण की आपल्याला परत गाडी आहे.
चल येऊ का? चला चला निघू.
हां, घे काळजी घे. हा, फोन करत जा, काय अडचण आली तर सांगायचं. तसं काही सगळं जवळच आहे आपलं, त्यामुळे एवढं काय हे नसतंय, टेन्शन घ्यायचं नाही, अभ्यास करायचा मस्तपैकी. हा, खायचं प्यायचं मस्त राहायचं.
हो.
चला तर मंडळी, आलो आता, एवढ्यातच आलो. आणि वडापाव आणले ते येताना, तर त्यांचा जीव नुसता मोठा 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 झालाय.
बसा की.
मला नको वडापाव एक सुद्धा.
जिलेबी खा.
गाईंचं बघितलं व्यवस्थित?
चारत बसला होता.
चारलं काय गाई?
दुपारपर्यंत उठलाच नाही झोपेतनं.
आता हा.
हा.
आता
झोपला होता काय? बर.
सकाळी बांधले तिकडे खाली. खाली बांधले मग.
आणि येऊन झोपला.
आणि चारलं कधी?
आता ह्याला 2ला गेली.
हा.
2 ते आता.
2 वाजल्यापासून. बर. 7 वडापाव व्हायचे, दोघांनी उडवून टाकायचे. तर मंडळी, व्यवस्थित झाला प्रवास, एकदम व्यवस्थित. आलो पण लगेचच माघारी. आता थोडंसं विश्रांती घेतो.